श्रेयू, एक मिनटं थांब ना, जरा बोलायचं आहे तुझ्याशी.
काय? हो बघ, माझ्याजवळ ना टाइम नाही, तुझी संगाती इथं भेंड्यांनी केलं या.
तेवढा वेळ ना माझ्याकडे पण नाही आहे, कळलं ना? पण अशी एखाद्याची लावालावी करणं ना चांगली सवय नाही, लक्षात ठेव.
बाय लावाला बी कोणी केलं न कोणाची? हम्म, तुझं बोट माझीकडे आहे वाटतं. हो बघ, तसं काय असेल ना तर स्पष्ट सांग.
हे बघ श्रेयू, तू रागावू नकोस ग. जे पण असेल ना ते आपण शांतपणे बोलूया. उगाच कोणाचा गैरसमज नको व्हायला ग.
हम्म, बोल काय तर.
तू प्रगतीला माझ्याबद्दल काय काय सांगितलंस? प्लीज मला खरं सांगा.
दीदीला मी कशाला काय सांगू? आणि कसं आहे ना, माणसाच्या वागण्यावरनं ना कळतं जो काय आहे तो, समजलं ना?
अगं असं मी काय वाईट वागलोय किंवा काय वाईट बोललोय तेच मला कळत नाहीये.
अरे काय वागला नाहीस ना तर सांग. दीदीन तुला नाही म्हणून सांगितलं होता ना, मग तू पप्पांसामने होकार का दिलास?
अगं पण मी का होकार नको देऊ? प्रगतीमध्ये असं काय कमी आहे? हां, आता लग्नाचा विषय निघाला तर पोरी जरा गोंधळतात, तसं झालं असेल प्रगतीचं, ती सावरेल स्वतःला.
आणि ह तुझं तूच ठरवलास, तर त्याच्या मनाचा विचार नाही आहे.
म्हणजे काही वेगळं कारण आहे काय?
नाही तसं नाही, पण आता दीदी नाही म्हणून सांगितलं होता म्हणजे तसं काहीतरी कारण असेल ना?
अगं पण ती कारणं मला तरी कळायला पाहिजेत ना. हे बघ श्रेयू, आपण आहेत ना नात्यातले आहोत, त्यामुळे आपल्या माणसांची काळजी ना आपण घेऊ ना.
हम्म. नात्यात नात्यातच म्हणून फावतंय तुझं.
तू उगाच आरोप करू नकोस ना माझ्यावर. प्रगतीचं काय जेन्युन कारण असेल ना आणि ते तुला जर माहिती असेल तर मला खरंच सांग, मी त्यावर विचार करेन आणि माझ्यात काय सुधारायचं असेल ना तर सुधारेन ना मी.
काय झालं श्रेयू? खूप स्ट्रगल करून इथपर्यंत पोहोचलोय ग. अगं या मॉलच्या कामामध्ये ना खूप अडचणी आल्या, फायनान्सर मिळत नव्हता, खूप टेन्शन होतं ग डोक्याला. पण प्रगतीचा एकदा चेहरा डोळ्यासमोर आला ना की सगळं टेन्शन असं असं निघून जातं आणि पुन्हा नव्या उमेदीनं कामाला सुरुवात करायचो मी. म्हणून तर हा प्रोजेक्ट कुठेतरी छान असा मार्गी लागतोय असं वाटतंय. प्रगती खूप लकी आहे का माझ्यासाठी.
हम्म. दीदी तुझ्यासाठी लक्की आहे म्हणून तू हे मुराडतोस आहे ना, म्हणून तुला लग्न करायचं आहे. तुझं ना त्याच्यावर प्रेम नाही आहे. आप मतलबी.
असं कसं म्हणतेस तू श्रेयू? अगं पोरींनी प्रेम करून मुलांना सोडलं ना तरी त्या तिच्या दुसऱ्या संसारात रमतात ग. पण पोरांचं तसं नसतं, पोरांची मनं तुटतात. माझं खूप प्रेम आहे ग प्रगतीवर. तिचं काय कारण असेल ना तर सांग मला, तिच्या मनाविरुद्ध लग्न नाही करायचंय मला.
तो आता दीदीलाच विचारायला लागल तो तसं का म्हणाल तर. पण तू माझ्यावर का संशय घेतोस आहे? मी काय एवढं पण आगलावं नाही आहे. चल मला काम आहेत, जाता मी.
अगं पण श्रे
अगे बाय, काय करशील तरी काय आता? आज गाडी एकदम पंचांगाच्या मुहूर्तावर कशी आली?
मग माझी गाडी टायमाला धरूनच असते, तुझी गाडी कशी काय काट्यावर आली?
आता काट्यावर चालायची तयारी पण झाली आहे मनाची, म्हणून माझी गाडी पण काट्यावर आली. काय पण म्हणा अरे, पण आज आपल्या टायमाची नाडी एकदम परफेक्ट जुळली बघ.
आई शपथ, काय बोललंच गो, माझा विश्वासच बसत नाहीये.
हम्म. असं सुचाया ना खरं प्रेम असायला लागतंय.
हम्म
तुला माहित आहे ना आपण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहोत ते?
हम्म तू समजतोस तेवढा मी काय बिंडोक नाही आहे. डोले मीठ जरा
ओके बाय. हो काय आणि
सांगता तर कर.
नाही नको, मेलास तू गुदगुल्या करशील, नाहीतर मग पेनान मिसरूळ काढून पळून जाशील, माहित आहे मला.
अगो नाही तसलं काय करीत, तू मीठ आधी.
बघा.
अगो मीठ गो,
हम्म.
बघू नको हा. मिटलंस ना?
हम्म.
बघित नाहीस ना?
नाही रे.
हा.
उघडू
अगो नो, वाईट जरा थांब ना.
उघडू.
अगो जरा धीर आहे की नाही? काय करू?
अरे मला डोले मिटिया सांगून तू पळून नाही ना गेलास?
हा. अगो नाही, वाईट जरा, वाईट जरा थोप ना.
आता उघडू.
अगो थांब जरा, थोप आहे की नाही? जरा मरू दे, सरळ देतो. थांबा जरा. आता उघड.
अगे बाय, गुलाबाचं फुल प्लॅस्टिकचं.
अगे बाय, मग काय आलं? अगो खरं शंभर पण आणीन, पण तो काय कोमेदणारच ना. हा कसा लॉंग लाईफ टकटकीत राहणार हाय की नाही डोकं?
हम्म, लयच व्यवहारी निघालास बा. उद्या साडी चोली घडवलीस ना तर ती पण पत्र्याचीच घडव, म्हणजे कधी फाटणार नाही. मी याला कंजूस बोडा.
अगे बाय, कंजूस कोणाला म्हणतोस? लहानपणी आठवतंय ना, शिमग्यात मला नाही आवडलं ना तरी तुझ्यासाठी दोन लाडवाची पाकिट आम्ही आणि आणि तू पण बकमी मारीस तर काय?
वय आठवतंय. आणि आपण माशासाठी ना ती गावची कोंड उपसलेली ती, दोन दिवस गावात पेयाच्या पाण्याचे वांदे झालेले. तुझ्या नावानं तर नुसती दिवाळीच झालेली. पण तो दोन दिवस काय माझ्या घशाखाली घास नाही उतरलो. तुला हिरीस कोणी बोल लावलं ना तर नाही सहन होत मला.
सोने, म्हणून तर आपलं वेगळं आहे ना. आणि आता म्हणशील ना तर माझं त्या पाखरासारखं झालंय, तर म्हणतं नाही पाऊस आलू पाऊस आलू, आणि पाऊस पडला की कसं त्याला बरं वाटतं, तसं झालंय माझं. तुला भेटायला येताना सगळे विषय मनात असतात, पण जर बोलणं सुरू झालं ना की सगळे विषय मेनासारखं इथलून जातात.
हरीश, आज लय बरं वाटतंय बघ. मला असाच हरेश हवा होता, फक्त आपल्या दोघांचाच विचार करणारा.
अगो हरेश पहिल्यापासून असाच आहे, तुला आता आता कल या लागलाय.
अगे बाय माझे, हरेशला कंट पण फुटला आज.
आणि गुलाब बिलाब म्हणजे लयच डेअरिंग केलीस बा.
मग अगो गाडीची बेरिंग आणि हारेची डेअरिंग एकदम सुसाट असते. <laughs>
हम्म पण जरा जपून, ती गाडी आता कुठं रस्त्यावर यायला लागली. वाईज ब्रेक बिक मार, नाहीतर ऍक्सिडेंट व्हायचा.
हम्म, होय चल येऊ तर मग.
लगेच?
मग काय अगो आपलं ठरलंच आहे ना, पंधरा पंधरा दिवसात ना एकदा भेटायचं. मग चल. अगो मला पण खणीवर जायचंय.
हम्म खटकाचा मटका का होईना, पण भेट अशी रोमॅन्टिक व्हायला पाहिजे.
<laughs> चल निघूया तर मग.
हम्म अरे आज आपण भेटलेलं, पण त्या एका प्रगतीचा विषयच नाही आला आपल्या.
होय गो, अगो त्या दोघांचं प्रकरण पण लय डेंजर झालंय.
हम्म हम्म
तर मी सांगतो तुला, चल चल माझ्या डोक्यात.
हा चल, मला पण जाऊया.
हा चल. पण तुला प्रगती भेटलं होतं का? हा एका भेटला होता ना?
श्रेयू, काय गो हे तलंगीसारख्या पाकावर पाकावर घिरट्या का घालतस आहे?
घिरट्या कसल्या? तुझा वया कामाचा रतीब आवरला असेल तर सांग, मला वय तुझी संगती बोलियाच आहे.
मग हे कांसरल्यासारखं काय करतस? काय तर बोललं घे.
दीदी, तू विक्या दादाला कधी भेटणार आहेस? अगो काय विचारते मी, कधी भेटणार आहेस?
त्याचा टाइम टेबल नाही ना आखलेलं माझीकडं.
तसं नाही गो दीदी, तुला ना माझ्या मनाचं उमाडं नाही कलियाचं. अगो मी कसं कसं तोंड येतं एकेकाला, तर तुला काय सांगू?
मग मी हाय ना तुझी मोठी बहीण, तुला कसला त्रास असेल तर मला सांग, तर मी माझीवर घेईन. श्रेयू, आतापासून वजी बालगायची सवय लावून घेऊ नको, त्रास होतो मग.
अगो पण तरच माझा असेल तेव्हा ना.
म्हणजे
परवा संकेत भेटला होता, मला लय काय बाय बोलला. त्याची ना खात्री पटली आहे तुझ्या नकारामागं मी आहे अशी.
अगो लय उलट सुलट बोलत होता, माझी बोबडीच वल्ली ना गो. मी कसं बसं सुटला तिथनं.
हा काय कैर झालाय काय सरबरीत? नेमकं काय म्हणणं काय आहे त्याचं?
ता तुझी संगातीच लग्न करणार आहे याच्यावर ठाम आहे आणि ठोस काय कारण कळल्याशिवाय ना त्याचा विचार नाही बदलणार आहे.
असं असेल ना तर आपणच भेटू त्याला आणि सांगू.
अगो सांगूया काय सांगूया, घरात हिरीस हुदुदा होईल आणि काकासला कळलं तर तुला घरात तरी ठेवील काय?
मग आता काय करायचं? आणि इतक्या तरी काय करणार आहे ह्या विषयात?
ह बघ, तो मला काय माहिती नाही. विक्या दादा ना त्याच्या वयाचा आहे आणि त्याची संगती वावरलेला पण आहे. अगो हा विषय बाहेरच्या बाहेर स्टडीज गेला ना तर चांगला आहे ना.
हां, मी विक्याला भेटता आणि सांगता, मग तो दोघं जण भेटतील आणि काय तर सोक्षमोक्ष लावतील विषयाचा.
हं. आणि एक सांगता दिदे, ह्या विषयाची ना लय बुजबुज पण व्हायला नको. अगो लोकांना ना चांगल्या पक्षी ना वाईटाचा कानोसा आधी लागतो.
एवढं कळतं मला, मी काय शाळेत नाही जायत. चल, तुझ्या बोलण्याच्या नादात कामं राहिली माझी.
काय रे सूर्या, सकाळ धरणं बघताय पासाव्याला माझ्या घरावाटल्या घिरट्या घातल्यास. तिथनं उठून वर सरपंचाकडे गेला, हां तिथं कायशी रोवना रोवना उभी होतास. तिथनं परत खाली गोडांब्याशी गेला, तिथं पण काहीतरी घोरक्याना खतीत होतास. काय काय म्हणजे एवढं कसलं औंढ परततोयस?
नाही त्या भाऊ ह्या दाडावर आल्या ना,
हां हां
ते वांदर इदवस उडवतात ना, ते पिटली आला होता.
होय काय? हां
अरे हे दारावाटली अली वारवी आहे ना.
कोणची?
कोणची म्हणजे आपली लोकांची, ते आपली फिरला.
हम्म असं हा.
हा काय, अरे उरपातली ना सगळी.
कोणाची उरपातली?
कोणची काय? अरे भाऊ वही पावसान पाठ फिरवला ना ती कातलाची भाता सगळी उरपातली ना, ती वही बघून आला.
हां हम्म अरे मग तसाच उठायचा ना, मग शिपणी करायला जायचं. हा अरे सूर्या, मी तुला का आजचाच वलकीत नवाय? ह्या तुझ्या तोंडावर कालेक वतलेला आहे ना, त्या कशामुळे वतला गेला तर मला समजतोय हो.
काय भाऊ, अरे खायचा विषय तू खय न्यायला लागलास आहे.
अरे कोणलाही गाराणी सांगतोस तू? हा कोणला? का दीपा तिकडं मावशीच्याकडे जाऊन बसलाय, त्याची मला तुझी ही दशा जाईल आहे हो.
तसं काय नाही भाऊ.
अरे तसा नाही काय सूर्या, कसं आहे माहिती आहे, आपला माणूस जेव्हा आपली जवळ असतो ना तेव्हा त्याची किंमत आपल्याला नाही कळत, पण का जेव्हा आपल्यापासून लांब जातो ना तेव्हा त्याची कमी आपल्या मनाला सलते. झूट पण नीट आणि भाऊ बोलण्यात एकदम फिट, लक्षात ठेव.
मी काय म्हणता भाऊ, वय मावशी तिकडे गेलं तर तर साधा फोन नाही तर निरपाचा निरोप तरी द्यायचा माणसा. हं, मागं आपला जीव आहे याची तरी जाणीव हवी का नको माणसाला?
मग मी मगाचपासून ताच म्हणत होता ना वसाड्या, हां अरे तू त्याचाच मागोवा घेत आईलास, पण तुझी जीभ उचलत नव्हती. आणि तर असलं की कसं कचकच कचकच करीत राहतोस. हां आता इरामलास नशाब बघता, आज तरी कोणचा काय निरोप नाही आहे, पण उद्याला बघता कोण काय गावतो काय.
मग मी येता
हां आता कशाला थांबशील, तुझा काम झाला. बरं अन्न खाल्लास काय पोटा पाण्याचा काय?
नाही तर कर्तव्य ठेवलं होतं भाकरीला, तिच्या आठवत नाही बघ. आता तू म्हटलंस तेव्हा कळलं. मी जाण भाकरी भाजता भाऊ, तू ये माझ्याकडे, मग चतबर चतबर खाव चटणी भाकरी.
हम्म
हां अरे एकट्याला घास नाही उतरत. येता.
जा जा जा, काय ती भाकरी भाज, येता मी.
अगो संकेत कसा वाईट, चांगला शिकलेला आहे, पोर मेहनत करतोय, स्वतःच्या हिमतीन कमावतोय, मग त्याला का खोटं ठरवायचं? आणि त्याचं काय चुकलंय? ता तर आपल्याच नात्यातल्या एका पोरीचं भलं करायला निघालाय आणि श्रेय तूच मध्ये खो घालतस आहे. आणि दीदीचं झालंच संकेत संगाती लग्न तर काय वाईट होणार आहे?
मग जर सगळं चांगलंच होणार असेल तर मग मी का वाईट वागताय? पण विक्या दादा पण प्रेम करतो ना, त्याचं तरी काय चुकतंय? मग जर दोन्ही माणसं बरोबर असतील तर मग चुकतंय कोण? नाही श्रेयू, तुझं काहीतरी चुकतंय. अगो एकाला झाकून दुसऱ्याला उघडं ठेवण्यात काय अर्थ आहे? अगो मोकळा श्वास घेण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. आता ना नीट डोकं शांत ठेवून विचार करायला पाहिजे. चुकलं म्हणून रडत राहण्यात काय अर्थ नाही. ती चूक ना सुधारायला पाहिजे, नाही तर दीदीचं वाटोलं होईल आणि असं मी होऊ नाही देणार.